कृष्णा जोडी ते जोडी ते दोन्ही हात कृष्णा जोडी ते जोडी ते दोन्ही हात जाऊन कोरे गवळ्याच्या घरात जाऊन कोरे गवळ्याच्या घरात कृष्णा जोडी ते जोडी ते दोन्ही हात जाऊन कोरे गवळ्याच्या घरात जाऊन कोरे गवळ्याच्या घरात गवळ्याच्या घरी जातो रे दही दुधलो खातो रे गवळ्याच्या घरी जातो रे दही दुधलो खातो रे दह्या दुधाचा उघडा करतो माठ दह्या दुधाचा उघडा करतो माठ जाऊन कोरे गवळ्याच्या घरात जाऊन कोरे गवळ्याच्या घरात कृष्णा जोडी ते जोडी ते दोन्ही हात कृष्णा जोडी ते जोडी ते दोन्ही हात जाऊन कोरे गवळ्याच्या घर जाऊ को रे गवळ्याच्या घरात मथुरे बाजारी जातो रे गवळणीला आडवा होतो रे मथुरे बाजारी जातो रे गवळणीला आडवा होतो रे दह्या दुधाचे फोडले त्यांचे माठ दह्या दुधाचे फोडले त्यांचे माठ जाऊन कोरे गवळ्याच्या घरात जाऊन कोरे गवळ्याच्या घरात कृष्णा जोडी ते जोडीते दोन्ही हात कृष्णा जोडी ते जोडी ते दोन्ही हात जाऊन कोरे गवळ्याच्या घरात जाऊ नको रे गवळ्याच्या घरात कालिया डोहात जातो रे चेंडूचा खेळ तू खेळतो रे कालिया डोहात जातो रे चेंडूचा खेळ तू खेळतो रे चेंडू गेला रे गेला रे पाण्यात चेंडू गेला रे गेला रे पाण्यात जाऊन कोरे गवळ्याच्या घरात जाऊन कोरे गवळ्याच्या घरात कृष्णा जोडी ते जोडीते दोन्ही हात कृष्णा जोडी ते जोडी ते दोन्ही हात जाऊन कोरे गवळ्याच्या घरात जाऊ न कोरे गवळ्याच्या घरात रानात वनात जातो रे गाई गुरे तू राखतो रे रानात वनात जातो रे गाई गुरे तू रे राखतो रे तुझा रे देतो तुला साथ तुझा रे देतो तुला साथ जाऊन कोरे गवळ्याच्या घरात जाऊन कोरे गवळ्याच्या घरात कृष्णा जोडी ते ते दोन्ही हात कृष्णा जोडी ते ते दोन्ही हात जाऊन कोरे गवळ्याच्या घरात जाऊन कोरे गवळ्याच्या घरात कृष्ण जोडी ते जोडी ते दोन्ही हात कृष्णा जोडी ते जोडी ते दोन्ही हात जाऊन कोरे गवळ्याच्या घरात जाऊन कोरे गवळ्याच्या घरात